हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज घर एकदम खाली खाली वाटतंय आणि तुम्हाला दाखवते आता हे डेकोरेशन वगैरे पण काढायचं आहे. पण 10 दिवस ना मस्त छान आरती, त्यानंतर रोज वेगवेगळा प्रसाद बनवायचं, लवकर सगळं काम आवरून घ्यायचं प्रसाद बनवण्यासाठी, आरतीची तयारी, इथले सोसायटीच्या गणपतीला आरतीला जायचं, सगळं काही काम एकदम पटपट आवरायचे आणि 10 दिवस कसे जातात ते समजत पण नाही. आणि आज सकाळ मी पासून माझा दिवस लगे एकदा एकदम वेगळाच वाटतो, सगळं घर एकदम खाली खाली, शांतता आणि एक वेगळीच रुखरुख लागते बाप्पा गेल्यानंतर. तर सगळ्यांसोबत हे होतच असेल. तर तुम्ही कालचा व्हिडिओ विसर्जनाचा आज मी अपलोड केला आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि तुम्हाला बाप्पाचं हे धागा दाखवते मी, लाईट माळ पण नाही काढली मी. तर लगे घरामध्ये कसं खाली खाली वाटतंय बघा एकदम लगे. हे अजून मी उचललं पण नाही, राहू दिलं तसंच. एकदम म्हणजे वेगळंच वाटतं बाप्पा गेल्यानंतर. आणि दरवर्षी बाप्पा येतात आणि असं प्रत्येक 10 दिवस कसे जातात ते समजत पण नाही. आणि मस्त छान आता हे सगळं डेकोरेशन मी काढून घेणार आहे. तर अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे, बघू आता काय बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे जे मखर आहे खूप सुंदर आहे, हे छान होतं तेव्हा भेटलेलं. आणि मेन म्हणजे 2 इयर तर छान यूज झालं ते, लास्ट इयर पण आणि आत्ता पण. तर मस्त आहे. तर फुलांचं आहे त्यामुळे छान वाटतं लावल्यानंतर, तसं हे आहे. आणि बाप्पा गेल्यानंतर खरंच एक रुखरुख लागते माणसाला, असं आपल्या घरातील कोणी गेल्यासारखं वाटतं लगेच. तर पहिले स्वयंपाक करते आणि मग बाकीचं शेअर करेल. तर आज मला गिलक्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवायची होती. गिलके शक्यतो आम्ही खात नाही, कारण मला तेवढं आवडत नाही, कधीतरी एखाद्या वेळेस आणतात, पण सध्या तर सीझन आहे तर म्हटलं चला. तर इथं कढईमध्ये तेल गरम केलं, त्यानंतर त्यामध्ये आपलं रेग्युलरच जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, कट केलेला लसूण टाकला, त्यानंतर हळद टाकली. आणि आज मी साधा सिंपल बनवणार आहे, सुकी भाजी जशी बनवतो आपण त्या पद्धतीने. तर लाल तिखट टाकलं 1 चमचाभर आणि 1 चमचाभर गरम मसाला टाकला, छान परतून घ्यायचं. आणि जिथं गिलके जे आहे स्वच्छ धुवून कट करून टाकलेले आहे. आणि एक बटाटा आहे त्याची साल काढून एकदम पातळ बारीक करून टाकले, कारण पिल्लूसाठी जर त्याला गिलकं खाल्लं नाही, कारण त्याला तर मी अजूनपर्यंत काय मला आठवत नाही आणल्यानंतर केलेलं आणि खायला दिलेलं, पण आता खाईल म्हणून म्हटलं चला. नाही त्याला गिलक्याची भाजी आवडली तर त्यामधली बटाट्याची भाजी तर त्याला भरपूर आवडते आणि तो खातोही, त्यामुळे मग बटाटा टाकलं कट करून. आणि इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, वाफेवरच गिलके शिजतात आणि बटाटेही साल काढलेले असल्यामुळे लवकर शिजतात. आणि मेन म्हणजे मी बारीक कट केलेला आहे. तर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि 2-3 वेळेस आतमध्ये हलवून बघायचं.
हलवून द्यायचं, म्हणजे त्याची वाण्याची वाफ तयार होते आणि मग वाफेवरती ते शिजल्या जातात. बघा ॲटोमॅटिक त्याला पाणी सुटतं आणि तोपर्यंत लगेच मी दुसरीकडे जे आहे तर गॅसवरती चपात्या करून घेते. असं केलं ना भाजी टाकून शिजण्यासाठी आणि चपाती केली ना आता पटकन कामे होतात. तर त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आणि थोडा जास्त झाला माझ्याकडनं. नंतर बारीक कट केली कोथिंबीर टाकली आणि मी काय करते, पहिले कणिक भिजवून ठेवते, भाजीची तयारी करते, भाजी शिजायला टाकते आणि लगेच चपाती करायला घेते. म्हणजे पटकन स्वयंपाक होतो आणि कामही पटापट होतात. त्यामध्ये पिल्लूची गडबड गोंधळ तर चालूच असतो. तर बघा चपातीही चालूच आहे आणि इकडे भाजी सुरू आहे. तर पटापट कामं होतात. तर नवीन काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, बघू आता जसा वेळ भेटेल तसं चाललं आहे माझं शेअर करण्याचं. पण काय होतं ना, तर वेळ मेन म्हणजे वेळ नसतो आणि बाहेर जाणंही कुठे होत नाही. तर बघू आता बाकी आता दुसरे पण कामं आहेतच घरातील. तर साफसफाई मला वाटलं तर घटस्थापनेच्या आधी करूया, पण म्हटलं आता चला घटस्थापनेनंतरच होईल, घटस्थापनेच्या आधी थोडंफार करेल. पण जशी डिटेलमध्ये क्लिनिंग आहे तर ती दिवाळीची ती मी घटस्थापनेच्या आधी करत असते. तर आता बघू जमेल तसं करेल म्हटलं, कारण त्यालाही 5-6 दिवस तरी लागतात, कारण एका दिवशी सगळं होत नाही. किचनला 2-3 दिवस, मग किचन थोडं सेट झाल्यानंतर मग बाकीचे कामं. तर इथं भाजी चपाती सगळं तयार झालं, जेवण वगैरे केलं आणि पिल्लूच चाललं होतं की आई माझ्या ताटाचा पण व्हिडिओ फोटो काढतो जसं काढते तसं. बाकी किचन वगैरे क्लीन केलं आणि मग हे काम थोडंसं होतं, तर हे म्हटलं चला हे जे आहे तर काढून घेऊया, कारण आता 2 दिवस झाले तर तसंच होतं, वेळ काय भेटतच नव्हतं. तर मग जे आहे तर बाकीचं सामान काढलेलं होतं, हेच थोडंफार राहिलं ते तुमच्यासोबत शेअर करते आणि नंतर लक्षात आलं शेअर करायचं मला. डेकोरेशन करायला खूप वेळ लागतो, पण डेकोरेशन काढायला खूप जास्त काही तसं पाहायला गेलं तर वेळ लागत नाही, पण व्यवस्थित सगळं जागच्या जागेवर ठेवण्यासाठी त्याच्यासाठी भरपूर वेळ लागतो. तर जे आहे ते मी काढून घेते, पण म्हटलं पडदा टाकून द्या, त्याची नळी तुटली आहे त्यामुळे मग अशीच दोरी बांधली गेलेली आहे तिथं, तर तो नळी नाहीच आहे तिथं बांधण्यासाठी. तर हे जे आहे तर मी पडदा वगैरे काढून घेते आणि साडी जी लावलेली होती ती पण काढून घेते. गणपती बाप्पाचं मखर जे आहे तेही काढून घेते. आणि हे कामे जे आहे ना तर पिल्लू झोपल्यानंतरच व्यवस्थित होतात, नाही तर आम्हाला काहीच होत नाही, तो काही काही करू पण देत नाही. तर बघा हा पडदा जो आहे तर आता 3 वर्ष झाले, म्हणजे जेव्हा आम्ही वापीला होतो तेव्हा 150 का 250 रुपयाला आणलेला यांनी, मला पण आठवत नाही. त्यानंतर साडीला चिकट टेप वगैरे लावलेलं होतं तर ते काढून घेते. आणि हे झाड बघा खूप वाढले आहे, त्याला कट करून मी दुसरीकडे लावणार आहे आणखी, म्हणजे ते एकच पान भरपूर वाढते, खालून त्याला बारीक छोटे छोटे पानं फुटलेत, पण आता थोडंसं बाहेर हवेशीर ठेवा म्हटलं तर घरात पण येतं स्नेक प्लांट, काही प्रॉब्लेम नसतो, पण बाहेरची पण थोडीशी हवा म्हणून म्हटलं मग बाहेर ठेवते, आज तिला तर बाहेर ठेवून देईल. हे सगळं आवरल्यानंतर आणि मधले जे पानं त्याला कोंब आलेले आहेत तर तेही छान फुटतील. आणि मेन म्हणजे ते ऑक्सिजन प्लांट आहे त्यामुळे मग चांगलंच आहे आणि सुंदर पण दिसतं घरात.
तर जे साडीला चिकट टेप वगैरे लावलेलं होतं ते सर्व काही काढून घेतलं आणि जे मखर होतं त्याला पण चिकट टेप लावलेले, तर तेही काढून घेते आता हळूहळू. आणि अजून मला तो एक व्हिडिओ होता, मी गणपती बाप्पाची जी मूर्ती आणली होती तिला थोडंसं डेकोरेट केलेलं स्टोन वगैरे लावून, पण ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं. तर तुम्हाला बघायला आवडेल का नक्की कमेंट करून सांगा, कारण आता ते मला व्हिडिओ अपलोड करायला पण वाटत नाही आहे का करू की नको करू. तेव्हाच करायला पाहिजे होतं, तेव्हा मला आठवण नाही आणि आठवणपेक्षा वेळच नव्हता. कामं इतके असतात ना तर वेळ भेटतच नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यासाठी, घरातील कामे आणि बाकीचेही. तर हे असं दोरीने पाठीमागे बांधलेलं होतं म्हणजे व्यवस्थित ताट राहण्यासाठी, कारण पिल्लूने ओढलं ना तर सगळं जातं. तर बघा असं जे आहे तर सगळं जे आहे मी तर साडी कपडे काढून घेतलेले आहे आणि आता सर्व सामान जे आहे ते जिथल्या तिथल्या जागेवर व्यवस्थित ठेवते, म्हणजे खराब होणार नाही, तुटणार नाही वस्तू आणि व्यवस्थित राहतील न पुढच्या वर्षीसाठी. आणि मध्ये आधी काही कार्यक्रम असेल तर तेव्हाही लागतातच, तर मग आता तेच करते. तर एका पिशवीत एक एक माळा घालून ठेवते. भरपूर सामान झालेलं आहे, पहिले इतकं काहीच नव्हतं. आणि ही जास्वंदीची माळा मी जेव्हा गणपती बाप्पाला गेलो होतो मोरगावला तेव्हा घेतलेली, तिथं मी कितीतरी 40 का 50 रुपयाला घेतलेली बहुतेक. आणि ही घंटी, हे माळा वगैरे आहे ते यात्रेमध्येच घेतलेलं, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ते सगळं एक त्या दोन माझ्या हातात आहे, तर 150च्या दोन आहे. आणि आता ह्या व्हाईट तर मी तुम्हाला दाखवलेल्याच होत्या, ह्या 200 सॉरी 100च्या दोन आहेत. तर सुंदर आहे, यात्रेमध्ये स्वस्त भेटतं. आणि आता ह्याच माळा जेव्हा गणपतीच्या वेळेस घ्यायला गेलो तर 300 आणि 400 रुपये सांगत होते हे दोन माळ्यांच्याच. तर मी बघत होते की यावरती स्वस्तिक शुभवर लाभ वगैरे काही आहे, तर म्हणजे दिवाळीच्या वेळेस बाहेर लावण्यासाठी मग त्या वेगळ्या ठेवायला थोडेसे वरती म्हणजे पटकन सापडतील. तर असं जे एक एक करून पडदा पण ठेवून देते हा आता एका पिशवीमध्ये. तर म्हणजे कसं सामान खराब होत नाही मेन म्हणजे, कारण इतका पण पैसे खर्च करून आणतो तर सामान पण व्यवस्थित राहिलंच पाहिजे. आणि जे फुलांच्या त्या आहे ना कागदी फुलांच्या माळा, त्या आता खूप महाग झाल्या, खूप म्हणजे खूप. त्यावेळेस आम्ही 40 रुपयाला, पहिले 30 रुपयाला 30-30 रुपयाला भेटत होत्या त्या, म्हणजे दोन 60ला आणलेल्या. फक्त जे आहे ना पानांच्या, त्यामध्ये पानं आहेत. आणि हे जे माझ्या हातात आहे ग्रीन पानांचं, हे तर महागच होतं आहे बहुतेक, 120च्या दोन का अशा काहीतरी तेव्हा आणलेल्या. पण आता तो बापरे बाप खूप महाग आहे, खूप म्हणजे खूप. आम्ही विचारलेलं, मला आठवत नाही आता, हे ग्रीन पानांच्या 400च्या दोन का काहीतरी असं सांगितलेलं तेव्हा घ्यायच्या वेळेस. आणि ते खाली रेड वगैरे आहेत तर त्या पहिल्या 30ला येत होत्या, आता शक्यच नाही, तर 50ला पण इथं भेटणार नाही. आणि जे ग्रीन पानं आहे येल्लोमध्ये, त्या काहीतरी आम्ही 150ला दोन का काहीतरी अशा घेतलेल्या होत्या. आता तर खूप कॉस्टली झालेल्या आहे, पण तेव्हा घेतलेलं सामान बरं पडलं, खूप आधी घेतलेलं. तर हे व्यवस्थित असं गुंडाळून ठेवते म्हणजे खराब होत नाही. हे पानांचं मला खूप आवडतं आणि ह्यावेळेस घ्यायचं होतं, पण मी तुम्हाला सांगितलं ना 400 रुपयाच्या दोन सांगितलं जेव्हा मी बघायला गेले तेव्हा. म्हटलं नको आहे, भरपूर सामान आहे तर तेच ठेवण्यासाठी जागा नाही आहे. तो हा डबल साईड चिकट टेप आहे तर तो काही उपयोगात येत नाही. आणि हे फुलं आहे मी जेव्हा बनवले होते ते पहिल्या वेळेस लावलेले, पहिल्या म्हणजे 2 वर्षापूर्वी लावलेले ते.
पण ते कागदांचे बनवलेले होते. तर मी एखादा फोटो असेल तर तुमच्यासोबत शेअर करेल कम्युनिटी पोस्टला. आणि ह्या ज्या घंट्या आहेत तर ह्या पण यात्रेमधूनच 50 का 100च्या दोन आणलेल्या, सुंदर आहे. आणखी दोन पाहिजे होते, तर ते माळा होती ती म्हणलं बघी ठेवावं, तर तिच्यासाठी मला पिशवी सापडत नव्हती, तर मग एकामध्येच एक ठेवून दिल्या. आणि हे जे माळा आहेत ह्या सुंदर सुंदर आहेत. तर मग त्यानंतर बाकी नाही घेतल्या, शॉर्टच घेतलेले, कागदी फुलांच्या पहिल्याचा आहे. तर बघा हे येल्लो आहेत चार आणि रेड आहेत चार. तर ते येल्लो मला खूप जास्त ज्या आवडतात ना, त्या ग्रीन पानं त्यामध्ये आहेत बघा, त्या खूप सुंदर आहेत. तिकडच्या साईडला आहे बघा, मी पुढे दाखवते तुम्हाला. ह्या ठेवून दिल्यानंतर खूप छान आहे. आणि पिल्लू झोपल्यामुळे माझं काम व्यवस्थित झालं. तर आता हे सगळं जे आहे बॉक्समध्ये ठेवते. बॉक्स पण भरपूर आता हा म्हणजे लूज पडायला लागले, तर नवीन बॉक्स भेटल्यानंतर तर त्यामध्येच टेबल म्हटलं तर व्यवस्थित सगळं सामान जे आहे जागच्या जागेवर ठेवून दिलं. सामान जे आहे ना व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे, म्हणजे वस्तू व्यवस्थित राहतात. तर गणपती बाप्पाचा जो टोप आहे बघा, तो पण आता त्यामध्येच ठेवून द्यावा म्हटलं व्यवस्थित छान असं, म्हणजे तो बी तुटणार वगैरे नाही इकडे तिकडे ठेवला तर. आणि बाकीचं पण व्यवस्थित ठेवून दिलं. आता हे जे सामान आहे पहिले एका बॉक्समध्ये सगळं बसायचं, आता काही बसत नाही. म्हणजे माळा वगैरे आहेत आता त्या बाकीच्या वरती ठेवते. जे आहे सामान ते आहे ते ठेवून दिलं बॉक्समध्ये, म्हणजे ते इझी सापडेल जेव्हा गरज पडते तेव्हा, व्यवस्थित जागच्या जागेवर असल्यानंतर. आणि बाकीचं जे आहे तर पिशवीमध्येच ठेवून देते. तर इतकं सामान झालं आहे ना, तर इतकं म्हणजे हेच नाही म्हणत मी बाप्पाचं डेकोरेशनचं नाही म्हणत मी, नाही तर तुम्ही म्हणाल घरातील वस्तू बाकीचं जे एक्स्ट्राचं सामान आहे खूप म्हणजे खूप सामान झालं आहे, ठेवायलाच जागा नाही आहे. तर हे काम जे होतं माझं ते व्यवस्थित आता जवळपास झालेलं आहे. आणि याला गाठण देऊन व्यवस्थित पॅक करून ठेवते, म्हणजे आतमध्ये काही किडे वगैरे जाणार नाही. आणि किंवा मग वरतून प्लास्टिकची पिशवी लावून त्यामुळे टाईट बांधते. चिकट टेप लावला तरी पण चालतो, पण चिकट टेपने काय होतं ना, तो पुष्टा निघून येतो, त्यामुळे मग चिकट टेप मी जो आहे तो लावला नाही, नाही तर तो बी चालतो लावला तर, पण दोरीनेच बांधून घेते. आणि ज्या राहिलेल्या माळा ज्या आहे तर त्या मग पिशवीमध्ये घालते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुमच्यासोबत शेअर केलं आणि आणखी बाकीचं मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. ते गणपतीचं नक्की मला सांगा तुम्हाला आवडेल का नाही बघण्यासाठी. तर इथं ज्या पिशव्या त्या गोळा करून ठेवलेल्या, आणि लेडीजचं काही असं कोण कोण असं पिशव्या गोळा करून ठेवतं, कारण पिशव्या ह्या लागतातच घरामध्ये काही घालण्यासाठी. तर ह्या रेड माळा आहेत, दोन वेगळ्या आहेत आणि दोन म्हणजे दोन थोड्या डार्क आहे आणि दोन थोड्याशा फेंट आहे. तर ह्या चार आणि ते येल्लो मी त्यामध्ये ठेवून दिलं ते आहेत. तर येल्लो जास्त म्हणलं ह्या आहे वरती कशासाठी लागलं, तर म्हणून मग मी जे वेगवेगळ्या फेंट आणि डार्क आहे ते वेगवेगळ्या ठेवल्या, म्हणजे इझी सापडतं. तर हे असं जे आहे तर जवळपास सगळं जे सामान आहे मी ठेवून दिलेलं आहे. तर तुम्ही पण माझ्यासारखंच असं करतात का? आणि सामान कसं जागच्या जागेवरती ठेवलं ना व्यवस्थित असं तर खराब होत नाही, तुटत नाही, काहीच होत नाही. आणि ह्या ज्या माळा आहे ह्या खूप सुंदर आहे, खाली गुच्छा आहे बघा किती छान दिसतात. पैसे गेले तेव्हाच, पण मग सुंदर भेटून गेल्या. आणि आता तेवढ्या पैशात तर एक माळ पण येणार नाही, इतके कॉस्टली भेटतात. तर फायनली जे आहे माझं सामान जे आहे व्यवस्थित जागच्या जागेवर ठेवून दिलेलं आहे.
आणि सगळं व्यवस्थित आता ठेवून देते वरती आणि आता फक्त फरशी पुसायची बाकी आहे, तर ती मी पुसून घेईल. तसा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.